आला अय्या, दार पण नाही ठोकलं.
दमलो ग, कंटाळा आला मला.
काय तुम्ही दार ठोकायचं डायरेक्ट कसं घरात येता तुम्ही?
आता आपल्या घरात यायला बी मला चोरी आहे का?
तस तसं नाही. बरं मग काय विशेष? आलात कामावरून काय मोकळच आहे सगळं? काय हात हलवतच येता म्हणा, काहीतरी घेऊन येत जावा जरा.
有人。
घरी माणूस एकटाच असतो, जरा काय थोडस खाईल बिल. डबा संपवला वाट छान. मग आज काय विशेष?
जा ना, काम कर ना तुझी तू, कशाला उगाच डोकं खाते ग?
बर बर बरं, मी माझी कामं करते. बर ठीक आहे.
सकाळी डबा दिलास.
हा मग दिला. सकाळी चार वाजता उठले होते. चार वाजता उठून टिफिन बनवून किती करते ना मी मरमर. दिला. छा भाजी कशी होती? छान होती ना?
<laughs> भाजी भरपूर झाली ग.
अय्या, भर
आज तुझ्या भाजीला तोडच नव्हता.
उद्यापासून एक काम करत जाईन. भर भरपूर झाली ना, थोडीशी कमी टाकत जाईन, काय हरकत नाही, चालेल. थोडीशी कमी कर.
अजून कमी टाक. हा, जास्त, कारण सकाळ धरून दोन वेळा मी सब्जा खाल्ला, बडीशेप खाल्ली. काय करणार, कारण भाजी माझं पोट भरलं होतं ग, गच गच झालं एकदम. <laughs> आणि नंतर परत मित्र होते, त्यांनी पण सगळ्यांनी खाल्ली, ते, ते लोकांची पण पोटं भरली. नंतर मग परत मी म्हटलं आता काय करायचं काय करायचं. मग ऑफिसच्या बाजूने काही जनावराचा असा खंडवा जात होता. अगं ती जनावरं पण सगळी तिथं सगळी ती भाजी खाऊन बसली जाग्यावरच. <laughs> त्या लोकांची पण पोटं गच भरली. <laughs> नंतर मग मी विचार केला होता, मोठा एखादा मंडप बिंडप टाकावा आणि तिथं त्या सगळ्या लोकांना तो डबा द्यावा, <laughs> म्हणजे त्यांचं पण सगळ्यांचं पोट भरेल.
टोमणे कशाला मारता? सरळ सरळ बोला ना कमी पडली म्हणून.
सांगायचं सरळ भाजी कमी पडली, उद्यापासून जरा भाजी व्यवस्थित जरा जास्त घाल म्हणून.
अगं पण जर तुला जर हे सगळं माहिती होतं तर मग मी अशी केली, मी चार वाजता उठली <laughs> आणि किती छान झाली असेल, काय गरज होती बोलायची तुला या सगळ्या गोष्टी?
सकाळचं उठून तुम पहाटेचं उठून तुम्हाला जेवण बनवून देते, त्याचं तुम्हाला कौतुकच नाही.
एक चपाती मला सांग, चार चपात्या दिल्यास तू,
किती पटापटा पटापटा त्या घड्याळाकडे बघावं लागतं, घड्याळाकडे बघायचं जेवण बनवायचं, घड्याळाकडे बघायचं जेवण बनवायचं, तुमच्याकडे बघायचं, नाहीतर निघता तुम्ही तसेच कामाला. एवढं सगळं करून सुद्धा सांगायचं सरळ थोडीशी भाजी वाढव सरळ.
चार चपात्या चार चपात्या तू दिल्या होत्यास, किती दिल्या होत्या?
हा, तुमचं पोट भरावं म्हणून चार, दोन नाश्त्याला आणि दोन थोड्या वेळाने जेवायला.
तसं नाही केलं मी.
मग
सकाळच्या चहामध्ये एक खाल्ली, चारच्या चहामध्ये एक खाल्ली आणि मध्येच कोरडी एक खाल्ली आणि फक्त एका चपाती बरोबरच भाजी संपली.
हा हा.
<laughs> हा,
हरकत नाही. नाही तशी थोडस घरात कांदाच नव्हता हो, मग एकच कांदा चिरला आणि थोडीशीच भाजी हो- होती तेवढीच बनवली.
तुझा नेहमीचा काय ना काय प्रॉब्लेम असतो, नेहमी आहे. कधी तुझ्याकडे मीठ संपलेलं असतं, कधी तुझ्याकडे ता साखर नसते, कधी तुझ्याकडे तिखट नसतं.
ते असंच नाही संपत हो, ते आपण थोडस होतं मागे पुढे, नाही लक्षात राहत. तुम्ही जेव्हा करचाल ना सगळं तेव्हा तुम्हाला समजेल. उगाच मला टोमणे देताय, सांगायचं ना सरळ. मग कोणाचं शेअरिंग वगैरे करून खायची ना मित्रांची वगैरे, आणतात ना ते लोक पण डबे, नेहमी तुमचंच खातात ना, मग आज त्यांचं खाल्लं असेल ना तुम्ही, करायचं एक दिवस ऍडजस्ट. एवढं काय बोलायचं असतं, जरा भाजी कमी पडली तर. आम्ही पण घरी भाजी कमी पडली तर चटणी बिटणी घेऊन खातो, तर काय एवढं.
अगं पण मी म्हणतो काय की जर पोटभर केलं तर काय फरक पडेल?
पोटभरच केलं होतं.
कधी पण तुझा तुझा प्रॉब्लेम काय माहित आहे, ज्या दिवशी तू डबाभर भाजी देशील ना, मटकीचे मोड आलेले ज्यावेळेला तू उकडून असं मस्तपैकी भरपूर देशील ना, त्या दिवशी तुझ्या दोन चपात्या कमी असतात.
हम्म.
म्हणजे तुझं काय ना काय तर नेहमी प्रॉब्लेम असतात.
ते काय होतं
आणि मग तू काय म्हणणार माहिती आहे, <laughs> अहो मीठच संपलं होतं. पीठ नाही संपलं त्यावेळेला तुझं, चपात्या कमी असतात त्याला.
<laughs> संप संपत आता त्याच्यात मला सांगा, थोडस मीठ असेल तर जास्त पीठ म्हणून मी काय करू, बरोबर की नाही?
मग तू बोलणार की चपातीत घालायला मीठच कमी होतं. <laughs> ज्यावेळेला तुझी भाजीचा प्रॉब्लेम असतो त्यावेळेला तू म्हणणार, त्यावेळेला तुझ्याकडे भाजी कमी नसते, त्यावेळेला तुझ्याकडे तिखट कमी असतं, त्यावेळेला तुझ्याकडे मिरच्या नसतात, त्यावेळेला तुझ्याकडे कोथिंबीर नसते, है ना?
ते कसं आहे ना, ते नंतर तुम्ही गेला की चहात मला खायला दोन चपात्या लागतात आणि परत दोन चपात्या भाजीसोबत लागतात, ते थोडीशी भाजी मी
अगं तू तुला काय खायचं ते गोळा अख्खा खात जा, पण समोरच्या माणसाला पण जेवढं लागेल तेवढं देत जा ना.
अहो कुठं खाते मी,
मुद्दाम द्यायचं पण ती माघारी कसं फिरली या पद्धतीने द्यायचं का?
कुठं खाते मी, चुकून चुकून काटा व्हायला लागली. म्हणून म्हणलं जरा डाएट वाढवावा, म्हणून सकाळच्या दोन आणि दहा वाजता दोन आणि परत बारा वाजता दोन असं म्हटलं खावावं. त्यामुळे त्या बेताने जरा भाजी ठेवली. तुम्हाला पुरण मला वाटलं एवढी भाजी, तर मला काय माहिती होतं तुम्हाला पुरणार नाही म्हणून. थोडंसं धष्टपुष्ट व्हावा विचार चाललाय हो तुमच्यासाठी. जो लोकांनी म्हणावा की फालण्याची बायको किती धष्टपुष्ट आहे म्हणून. आता मला काय माहिती होतं भाजी कमी.
मला काय कोणाकडून कमिटमेंटची गरज नाहीये. <laughs> जशी आहे तशी बरी आहे, उघड डोक्याला ताप नको आहे. परत नंतर ना सुटली म्हणजे मग परत काय करायचं?
नाही ते अहो मग म्हणतात ना खाते पिते घर की, असं म्हणायला नको का? ख- किती कमी, पण खरंच कमी पडली भाजी. एखाद्याने परत सा- तुम्हाला ना सांगावंच की एक्स्ट्रा भाजी घेऊन ये म्हणून.
आता मी तुला एवढं सगळं अ, अ, पूर्ण गावाची हिस्ट्री सांगितल्यासारखा इतिहास सांगितला ग सगळा, तरी अजून पण तुझं म्हणजे कुठे?
मग उद्यापासून ना कुणाला खायला द्यायचं नाही डबा अजिबात कामावर. त्या लोकांनी तुम्हाला शेअरिंग नाही केलं ना आज?
अगं त्यांची शेअरिंग होते मला, त्या लोकांचा सपोर्ट असतो म्हणूनच जगलोय मी आतापर्यंत.
होते का? हा.
<laughs> नाहीतर नाहीतर आपल्या घरच्या डब्यावरती मी नाही जगू शकत. <laughs>
तुम्हाला काय म्हणायचंय, मी डबा देत नाही? तुम्हाला काय म्हणायचं, तुम्हाला पुरतं जेवण देत नाही? उगाच तुमचं हे सगळं वातावरण आहे का?
अगं आठ दिवसामध्ये तीन दिवस तर तू डबा देत नाही.
ते काय करणार हो, सकाळचं उठायचं म्हणलं चार वाजता की डोळाच उघडत नाही, असं अं, खूप झोप येते. मग काय करणार? मग ठीक आहे ना, नाही दिला तर. अख्ख्या ह्या दुनियातल्या नव्याण्णव टक्के बायका हेच करतात आणि त्यांना दिवसभर कमी काम असतं. नाही उठले एक दिवस काय फरक पडतो?
चार चार दिवस तू डबा देते.
उपास करायचा.
सात दिवस असतात त्यातले तीन दिवस डबा देत नाही, चार दिवसात एक दिवस सुट्टी असते.
नाही मला सांगा, मी डबा दिला नाही तर तुम्ही का उपाशी राहता? राहता का उपाशी? राहता का उपाशी?
म्हणजे आता मी उपाशी राहिलो की मग तुला बरं वाटेल? अच्छा, म्हणजे मी आता आता ते पण
तुम्ही बाहेर खाता ना ते मला माहिती आहे. म्हणजे माझ्या इथे मस्तकात असतं की तुम्ही उपाशी काय राहणार नाही.
अगं त्या माणसाच्या पोटाला आग लागते म्हणून तो माणूस खातो. तो शेवटी काय करणार, घरात नाही मिळालं तर तो बाहेर खाईल.
खाता ना, मग मला समाधान असते की तुम्ही बाहेर उपाशी जरी घरातून गेलात तरी बाहेर खाता, म्हणून मग मी नाही देत. त्याच्यात काय एवढं मोठं? हा, जर माणूस दिवसभरच उपाशी राहिला म्हण तर मग मी कसं का होईना उठून करून देणारच ना, हाय की नाही? खाता ना बाहेर, ह्याची त्याची कोणाची का होईना शेअरिंग करून पोट भर पोट भरण्याशी मतलब आहे आपल्याला. काय आहे हो, देत नाही म्हणजे. आता नाही डोळा उघडत, त्याला काय करायचं? किती झोप लागते अक्षरशः बाबा.
दुपारची पण तुला झोप लागते, तुला रा रात्रभर पण तुला झोप लागते.
आ, लय झोप लागते, खूप लय झोप लागते असं वाटतं.
<laughs> म्हणजे सकाळचे जे काय दोन तीन तास तू उठते त्यात पण तुला झोपायची इच्छा होते.
हा, त्याच्यात पण मरमर काम आहे हो, ते कपडे भांडी ते पोरांचं एवढं जे थकायला होतं ना, मग एवढी झोप येते. काय बोल, तुम्हाला नाही समजणार बायकांची कामं, तुम्हाला नाही समजणार. जरा भाजी कमी पडली ना तर तुम्हाला ना लगेचच सरळ सांगतच नाही, नुसतं पा पान उतारा करायची सवय लागली माणसाला.
अगं मी पानउतारा करायची गरज नाहीये, तुला ते सगळं कळालं होतं, तरी पण तुला टोचून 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 माझ्याकडून खोदून खोदून काढायचं होतं.
एक काम करते, उद्या अर्धा किलो भाजी आणते, सगळे तुमच्या नरड्यात घालते.
<laughs>
खा किती खायची आहे तेवढी.
अगं हे मागचे दहा बारा वर्ष तू तेच सांगत आलीस मला, आणि परत उद्या सकाळी तीच परिस्थिती असते.
मग आम्ही का उपाशी राहायचं? तोंडाला बांधायचं का काय?
अगं मग मी तेच सांगतो, जर एक मेथीची जुडी आपल्याला पुरत नसेल चार माणसांना.
ते कोणी खोडावी जास्त, दोन जुड्या आणायच्या आणि ते खोडायच्या.
<laughs>
मरणाचे ते त्या कढईत मावत नाही घालाय गेलं का, ते चिरायचे कोणी, साफ करायचे कोणी? तुम्ही एक पान तरी साफ करायला बसता का?
ठीक आहे. मटकी आणली, मोड आलेली मटकी जर तू दहा रुपयाची आणते तर वीस रुपयाची आण, काय फरक पडतोय?
नको बाई, बजेट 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 सांभाळायला लागतं.
हा हा हा.
वीस वीस रुपयाचे आणून काय धुरळा करायचा आहे बी?
अगं पोट उपाशी ठेवून कुठलंही बजेट नसतं, हा तुझा गैरसमज आहे.
तसं नसतं, पोटाला चिमटे काढून काढून जगायचं असतं. चिमटे काढले म्हणून काय फरक पडतो? असं दोन दोन घास खायचे आणि दोन दोन घास उपाशी राहिलं की शरीरही सुदृढ होतं म्हणे, काही फरक पडत नाही.
असं आपण माडी बांधू, बंगला बांधू, है ना, त्या दहा रुपयाची तू भाजी वाचवलीस ना की त्याच्याने <laughs> सात
हम्म. माझा बजेट मग पण उद्या मी ते दहा रुपयाची एक्स्ट्रा भाजी आणते.
अशी अशी सात माळ्याची मला वाटते आपली एकावर एक एकावर एक अशी मंजिल बनेल ना.
नाही अ, ते दहा दहा रुपये वाचवले की मला पाणीपुरी खायला पैसे होतात ना.
अगं तू तुझी पाणीपुरी खायची ती खात जा, त्याच्यासाठी आपल्याला दुसऱ्यांची भाजी कमी करणं, दुसऱ्यांच्या चपात्या कमी करणं आणि त्याच्यामधून नाही ते सगळं वाढवायचं आपल्याला. <laughs>
नाही ते आता तेवढी चटक लागते हो, तर किती भाज्या खायच्या आणि किती काय, म्हणून थोडीशी दहा दहा रुपयाचं मी पा- पाणीपुरी खायला जरा कसं जरा पोट भरल्यासारखं वाटत.
बरं तू जा, तू नको डोकं खाऊ, तू सकाळ धरून ना मला, आता मी सकाळ धरून वैतागून आलो आणि तू घरामध्ये तू उगाच.
नाही, एक एक उद्या ना, आता मी आणलेली आहे कारल्याची, अर्धा किलो कारली आणलेत, सगळी तुम्हालाच भाजी करून देते, काय टेन्शन न घेऊ नका, सगळीच तुम्ही घेऊन जा कारली, काय तसं नको, आम- आम्ही खातच नाही, आम्ही घेतो चटणी साखर आणि घेऊन खाऊ आम्ही, ठीक आहे? अर्धा किलो आणलेले सगळे तुम्हीच, तुम्हाला देते डब्यात घालून सगळे.
तू मला सांग, गेल्या बारा वर्षात तू असं कधी झालं? आता रोज आपलं संभाषण होतं, रोज तू आल्यानंतर माझ्याकडे अर्धा एक तास माझा वेळ असाच फुकट घालवते, पण आतापर्यंत तू जिंदगीमध्ये अर्धा किलो कधी मला दिली भाजी?
पाव किलो
पाव किलो दिली तू मला कधी?
देते, उद्या देते, उद्या कारली सगळी ती तुम्हालाच देते, तसं बी आम्ही घरातून खात नाही, तुम्हीच खा.
<laughs> अगं उद्या संध्याकाळी परत मी घरी आलो की तू म्हणणार मग संध्याकाळी कुठं जायचं होतं आपल्याला, मग दोन कारली त्या त्या
हा ते बी हाय. संध्याकाळी का आपल्याला का मागायला जायचं कुठे ताटले घेऊन, संध्याकाळी तर दोन कारली होणार नाहीत भाजी करायला. माणूस आहे सगळंच दी म्हणणार मला.
म्हणजे तुझे म्हणजे तुझे नियम म्हणजे तुझे नियम सगळे तू पायदळी तुडवतेस. आणि
त्याला पायदळी तुडवणे म्हणत नाही, त्याला बजेट म्हणतात. जर पाव किलो कारली आणले तर सकाळी दोन आणि संध्याकाळी दोन केली काय बजेट सांभाळतं. हा सगळंच जर तुम्हाला करून द्यायचं अर्धा पाव किलो म्हणल्यावर काय राहणार काय घरात?
मग मी बाहेर गेल्यानंतर कॅन्टीनला, हॉटेलला, इकडे तिकडे बाहेर जेवल्यानंतर तुझं बजेट कुठे राहतं? असंही तुझं बजेट कोलमडतच ना. तू पाणीपुरीच्या गाड्यावर जाते <laughs> है ना, मग तिथं आपलं बजेट कुठे असतं?
हा नाही ते बी
<laughs> दर महिन्याला एक ड्रेस घेते, तिथं आपलं बजेट कुठे असतं? दर महिन्याला एक साडी घेते, तिथं आपलं बजेट कुठे असतं?
ते बंद करायचं तुम्हाला, म्हणजे तुम्ही घेऊ नको.
छान छान छान.
नाही तुमचं नाही, गप बसा.
आता तुझ्याकडे चप्पलचा बाहेर दरवाजामध्ये दरवा
उद्या तुम्हाला देणारच अर्धा किलोची भाजी. या माणसाचं माझी साडी ड्रेस आणि खाणं पिणं माझं काढायला लागला.
दरवाजामध्ये बाहेर आता मला सांग, आता तुझ्या चप्पलचा ढीग लागलाय, ढीग, समजली?
दोन जोडला ठीक बोलतात.
हा, मग आणि त्याची वरची चमक निघायच्या अगोदर तिसरा जोड परत येतो दरवाजामध्ये. <laughs> त्यावेळेला बजेट कुठे जातं आपलं? असू दे असू दे. मैत्रिणींचा हा प्रोग्राम निघाला. मैत्रिणी मैत्रिणी आम्ही फिरायला निघालो. मैत्रिणी मैत्रिणींचा आमचा हळदी कुंकू, मैत्रिणी मैत्रिणींचं आमचं. मग तिनं पार्लर मध्ये जाऊन ही काय तो की अशी जुडी पुढे केली केसांची.
मी जाते माझी कामं करायला, राहू दे.
<laughs> हा, मग ती मला पण अशी, मग माझी पुढे आहे, मग माझी मागे करायला लागेल आता, है ना?
झालं, राहू दे.
मग तिथं तिथं बजेट कुठे असतं?
मला भाजी बनवायची.
बजेट कुठे असतं तिथे?
तुमचं तेल लावत जाऊ द्या
आज मला तुझ्याशी चर्चाच करायची आहे.
की तुमचं तिकडं त्यात तुमचं तेल लावत जाऊ द्या हो.
बजेट कुठे असतं?
बघू नंतर. मला मला भाजी बनवायची. सकाळी तुम्हाला देते मी अर्धा किलो कारल्याची भाजी, नका टेन्शन घेऊ.
म्हणजे स्वतःवरती आलं की आता झालं.
चला, सकाळी दिली तर बास ना अर्धा किलो कारल्याची भाजी. बघू किती खातोय ते.
<laughs> तर नमस्कार मंडळी, मला आता उद्याच्याला अर्धा किलो कारली भेटणार आहेत. उद्याच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला सांगेल की त्यातली किती कारली मला भेटली. अर्ध कारलं जर त्यातलं दिलं तर भरपूर झालं. <laughs>
दिलं तर बास ना, बस.